खड्डेमय रस्त्याचे दचके घेत पर्यटकांची पेंच व्याघ्र प्रकल्पाकडे वाटचाल. तीर्थक्षेत्र तथा पर्यटनाने नटलेल्या रामटेक परिसरात दूरवर प्रसिद्ध असलेले पेंच व्याघ्र प्रकल्प आहे. तेथील पूर्व पेंच सिल्लारी गेट व्याघ्र प्रकल्प तर पर्यटकांचे प्रथम क्रमांकाच्या पसंतीचे व्याघ्र प्रकल्प असून येथे येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत दिवसेंगणिक लक्षणीय वाढ होत असल्याचं दिसून येत आहे. असे असले तरी मात्र पवनी ते पूर्व पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या सिल्लारी गेट पर्यंतचा खड्डेमय रस्ता येथे येणाऱ्या पर्यटकांचा पुरता हिरमोड करीत आहे. उल्लेखनीय बाब अशी की नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावरील पवनी गावापासून पूर्व पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या सिल्लारी गेटकडे रस्ता जातो. पवनीपासून सिल्लारी गेटचे अंतर जवळपास सहा ते सात किलोमीटरचे आहे आणि हा रस्ता पुरता जागोजागी उखडलेला असून संपूर्ण रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहे. यावरनं वाहन जाताना वाहन चालकांसह वाहनात बसलेल्या डोंगर दऱ्यांवरील रस्त्यांवरून जाण्याचा निश्चितच कटू अनुभव येतो आणि येथेच प्रसिद्ध पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या नावलौकिकाला गालबोट लागते. पर्यटक एक एक हित उंच कुदत कुदत पूर्व पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या सिल्लारी गेट पर्यंत शासनाच्या ढिसाळ कार्यप्रणालीवर संताप व्यक्त करीत पोहोचतात. तेव्हा या प्रख्यात व्याघ्र प्रकल्पाची प्रचिती पर्यटकांच्या कामा माध्यमातून दूरवर कशी व कोणत्या पद्धतीची पोहोचत असेल याचा सुईभर तरी विचार प्रशासनासह येथील स्थानिक लोकनेत्यांनी करणे गरजेचं आहे. मंत्र्या मंत्र्यांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांचे हमखास दौरे. पेंच व्याघ्र प्रकल्प दूरवर नावाजलेले आहे. येथील निसर्गरम्य परिसर, वन्य प्राण्यांसह वाघोबा दिसण्याची येथे हमखास शाश्वती तथा नावाजलेले तोतला डोह डॅम हे देखील आहे. भरीसभर म्हणजे पवनी ते सिल्लारी गेट पर्यंत अनेक आलिशान रिसॉर्ट या ठिकाणी निवासासाठी उपलब्ध आहे. तेव्हा येथे अंतर्या मंत्र्यांसह न्यायालयीन जज, प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी हमखास फेरफटका मारतात. मात्र या सर्वांना या रस्त्यांवरनं जाताना हा खड्डेमय रस्ता खटकला नसावा याबाबत लोकांमध्ये आश्चर्य व्यक्त करण्यात येते. तर वनाधिकाऱ्यांकडूनही रस्ता कामाला हिरवी झेंडी. याबाबत पूर्व पेंच व्याघ्र प्रकल्पाचे वनपरिक्षेत्र अधिकारी विवेक राजूरकर यांची भेट घेऊन या रस्त्याबाबत विचारणा केली असता पवनी ते सिल्लारी गेट पर्यंतचा रस्ता हा जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे व सिल्लारी गेट ते जंगल परिसरातील तोतला डोह डॅम पर्यंतचा रस्ता हा पाटबंधारे विभागाकडे आहे. या विभागांनी रीतसर परवानगी घ्यावी व वन विभागाच्या निकषानुसार रस्त्याचं काम करावे असे त्यांनी सांगितले.
तर याबाबत जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता भोयर यांना विचारणा केली असता त्यांनी सदर रस्त्याचा प्रस्ताव तयार करून डीपीडीसी ला पाठवला आहे. प्रशासकीय मान्यता अद्यापही मिळायची आहे. ती मिळाल्यावर पुढील कागदोपत्री तथा इतर प्रक्रिया आटोपून रस्ता काम सुरू करू असं सांगितलंय. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.